नमस्कार मंडळी, कोकण आणि बरंच काही या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. तर आज आपण आलो आहे मोहितेवाडीला. तर इकडे येण्याचं कारण म्हणजे फक्त चिचण्या, चिचण्यांचा सीझन आहे हा. आणि आता भाईच्या मामाकडे आलो आहे आपण, साहिल साहिलच्या मामाकडे मोहितेवाडी. तर त्याची आजी आहे इकडे, आजी राहते, मामाची आई. तर तिने चिचण्या जमवून ठेवल्यात, त्या आता आपण इकडून घेऊन जाणार आहोत. तर चिचण्यांसाठी आपण सहा जण आलो टोटल. इकडे बघू शकता
मग एवढी माणसाला निघाय निघाय टाइम नाही लागत.
तिच्या आजीने दोन भाऱ्या बांधून ठेवल्या नाहीत आपल्याला. इकडं आजीने आता आपल्याला चाय दिले सगळ्यांना आणि बिस्किट पण दिलाय.
तीन नको, दोन घे आधी.
थांब थांब घेतो थांब.
दोन घे, दोन घे.
चला आता निघतोय आपण. भाईने ओझा घेतलाय, आज सगळे निघालोय. भाईची आजी.
लाईटीचा खांबा तिकडच्या साईडला.
आता इकडे गावाच्या बाहेर आलो आपण मोहितेवाडीच्या. आजीने आपल्याला लोकेशन सांगितले चिचण्यांची. तर इकडे चिचण्या भरपूर आहेत. इकडे बघू शकता कोकणचा रानमेवा. आणि आम्ही इथे आलोय या लोकेशनला. इकडे आपला पब्लिक, इकडे भाई आहे, इकडे पंड्या आहे, इकडे कशिश निमरे, तिकडे राज साठे गवताच्या गवताच्या आतमध्ये लपलाय राज. राजू तो का उड्या मारतोय. चला काढूया चिचण्या आपण. आता एवढ्या आपण चिचण्या आणल्यात काढून. आता हे भेंडीचा बन आणलाय. भेंडीचा झाड असतो, त्याच्या आपण बन काढणार आहोत बांधायला, रस्सी सारखा यूज करणार आहोत. आता बन काढला आपण भेंडीचा, आता इथे बांधणार आहोत त्याला. बांधून झाला, बघू शकता. इकडे सगळे बसले आहेत, जो तो जो आपल्या आपल्या भाऱ्या बांधतोय. इकडे काय, इकडे श्रवण आहे, इकडे पंडव आहे, आणि इकडे राजू. राजू दाखव कशी बांधलीस. राजू स्ट्रगल करते बांधता बांधता.
भाऱ्या बांधतात तशी बांधले.
चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच एंड करतो. व्हिडिओ कसा वाटलाय मला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला भेटू आता पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.